सुनीता 4-5 घरचे काम करत होती. तिला 2 वर्षाची मुलगी होती. सुनीताचा नवरा हा तिला तिच्या 2 वर्षाच्या मुलीला सोडून गेला होता, कारण त्याला मुलगा पाहिजे होता. तो पण अशीच अनेक लग्न झालेली बाई सोबत आता राहत होता. तो सुनीताला आणि त्याच्या मुलीला विसरून गेला होता. सुनीता पण आता त्याचा विचार करत नव्हती. ती आपल्या मुलीला घेऊन घरकाम करत होती. पण तिला आता ते लोक पण घरकाम देत नव्हते, कारण तिची मुलगी लहान होती. सुनीता काम करीत असताना ती तिला खूप त्रास देत होती आणि घरातली काही तोडफोडही खेळत असताना करत होती. म्हणून तिला आता ते लोक कामावर सुद्धा येऊ नको असे सांगत होते. आज सुनीताने एका नवीन घरात काम सुरू केले होते. तिथे 2 मुलं राहत होती. त्या दोघांचं काम होतं. सुनीताचा आज कामावरचा त्या घरातला पहिलाच दिवस होता. ती आपल्या मुलीला घेऊन कामावर गेली. जेव्हा तिने घराची बेल वाजवली आणि मुलाने बघितलं की तिच्यासोबत छोटी मुलगीसुद्धा आहे, तेव्हा त्याच्यातला एक मुलगा म्हणाला, तुम्ही या मुलीला घेऊन काम कसं करणार आहात? तेव्हा ती म्हणते की मी ॲडजस्ट करते, माझी मुलगी मला काहीच त्रास देत नाही. मी तिला सांभाळून तुमची सर्व घरातली कामं करून देईन. घरातल्या कामाची कसलीच तक्रार तुम्हाला भासू देणार नाही. तो मुलगा तिच्यावर खूप चिडतो आणि म्हणतो, तू पहिल्यांदा का नाही सांगितलं की तुझ्याकडे छोटी मुलगीसुद्धा आहे आणि तू तिला घेऊन कामावर येणार आहेस? तेव्हा ती म्हणते, मी पहिल्या ज्या घरात काम करत होते तिथूनसुद्धा मला या मुलीसाठीच काढलं आहे. मला वाटलं तुम्ही मला काम देणार नाहीत म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही. माफ करा, पण माझ्या मुलीमुळे तुम्हाला कुठलाच त्रास होणार नाही, याची जबाबदारी माझी आहे. तो मुलगा तिला रागात म्हणतो, बरं बरं ठीक आहे, जा आता काम उरकून घे. सुनीता जाते आणि कामाला येते. ती किचनमध्ये स्वयंपाक करत होती. तिच्या मुलीला तिने किचन ओट्यावरच बसवलं होतं. खेळता खेळता त्या मुलीने एक वाटी फोडून टाकली. काचेच्या वाटीचा आवाज आला आणि दोन्ही मुलं काय फुटलं हे बघायला पटकन किचनमध्ये आले. त्यांनी बघितलं की मुलीने काचेची वाटी फोडली. त्यांच्यावर ते दोघेही खूप चिडले आणि म्हणाले, मी म्हणालो होतो ना आम्ही तुला काम देणार नाही आणि मुलीला घेऊन तुला हे काम जमणार नाही, मग तू का आलीस कामावर? घरी कोणी असेल तर तिला तिच्याजवळ ठेवायचं, आम्हाला हे अजिबात चालणार नाही. अशी रोज नुकसान करून घ्यायला आम्ही काय रिकामे नाहीत. तेव्हा ती म्हणते, साहेब, तिला सांभाळणार कोणी नाही घरी आणि जी काही तुमची प्लेटची किंमत होती ती माझ्या पगारातून काढून घ्या. तेव्हा तो तिला म्हणतो, जेव्हा तुझी पगार होईल तेव्हा आणि रोजचं असंच नुकसान करणार का? नाही साहेब, आज चुकून झालं, मी उद्या पुरेपूर लक्ष ठेवेल.
मला कामावरून काढू नका हो. तेव्हा ते म्हणतात, नाही, आम्हाला रोज रोज असा खर्च परवडणार नाही. तू उद्यापासून कामावर येऊ नको. तुझा आजचा पगार घेऊन जा. ती त्याला म्हणते, दया करा माझ्यावर, मला नका कामावरून काढू. साहेब, माझ्याकडून असं करू नका. मी एक कामवाली बाई आहे. जर माझं हे कामच बंद पडलं तर मी काय करायचं, कसं जगायचं? तेव्हा त्यांच्यातला एक मुलगा म्हणतो, बर ठीक आहे, आम्ही तुम्हाला कामावरून काढत नाही, पण उद्यापासून तुझ्या मुलीला कामावर घेऊन येऊ नकोस. तिला घरीच ठेवत जा. तिचे वडील नाहीत का, त्यांच्याजवळ ठेवत जा तिला. तेव्हा सुनीता म्हणते की नाही, तिचे वडील नाही. माझा नवरा आमच्या दोघींना हे सोडून गेला आहे, कारण त्याला मुलगी नको होती, मुलगा पाहिजे होता. त्यांनी आम्हाला सोडून दिलं आणि एका दुसऱ्या बाईसोबत तो राहत आहे. आमच्याकडे तो डुक्कूनसुद्धा बघत नाही. आम्ही जिवंत आहोत किंवा मेलो आहोत हे सुद्धा त्यांनी बघितलं नाही. हे ऐकून सुनीताची त्या दोघांनाही दया येते. ते त्या मुलीसाठी बघतात आणि विचार करतात, खरंच एकटी बाई आहे, तिने कसं जगायचं? दोघेही विचार करतात आणि तिला म्हणतात, बरं ठीक आहे, तुला मी कामावरून काढत नाही. उद्यापासून तू तुझ्या मुलीला घेऊन कामावर ये. आम्हाला तिचा काहीच प्रॉब्लेम नाही. सुनीता हे ऐकून खूप खुश होते. सुनीता आता रोज आपल्या मुलीला घेऊन कामावर जात होती. सुनीता काम करत असताना ती दोन्ही मुलं सुनीताच्या मुलीसोबत खेळत होती. तिला जीव लावत होती. नको नको ते खाऊ तिला खाऊ दे घालत होती आणि तिच्यासोबत खूप मस्तीही करत होती. हे पाहून सुनीता खूपच आनंदी होत होती. आणि असंच करत सुनीता आपल्या मुलीसोबत तिचं आयुष्य जगू लागली. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.